नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत प्लॅस्टिकपासून काय बनवता येईल व टाकाऊपासून टिकाऊ कसं करता येईल. अनेक देशांमध्ये या बॉटल्सपासून बिल्डिंगही बांधल्या चाललेल्या आहेत, घर बांधतायत, भिंती बांधतायत. तर आपणही बघू काय करता येईल.
अशा प्रकारे प्लॅस्टिक आपण या बॉटलमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात टाकू शकतो व पर्यावरणाचं संतुलन राखू शकतो. आणि हा ही बॉटल एवढी टफ होते की याच्यावर किती माणसं जरी उभे राहिले तरी वाकणार नाही. तर याचा उपयोग आपण घरामध्ये विविध कामासाठी घेऊ शकतो.
चला तर आपण बघूया की ही बॉटल कशी तयार करायची व टाकाऊपासून टिकाऊ कसे करायचे. याच बॉटलमध्ये आपण प्लॅस्टिक भरून जे टफ बॉटल तयार करतो, हेवी बॉटल तयार करतो, त्याला इको ब्रीक्स असे नाव देण्यात आलेले आहे. याच बॉटलपासून आपण घरातील अनेक वस्तू बनवू शकतो. आपल्या गार्डनला वॉल कंपाऊंड, तसेच बसायला स्टूल किंवा चेअर अशा अनेक गोष्टी आपण या इको ब्रिक्सच्या माध्यमातून करू शकतो. अत्यंत सोपी पद्धत याला बनवण्यासाठी आहे. आपल्या जवळील जो गार्बेज प्लॅस्टिक आहे, आपण घरगुती यूजमध्ये बरंच प्लॅस्टिक वापरतो, तेही आता कमी व्हायला पाहिजे. परंतु हे जे प्लॅस्टिक जमा होतं आणि आपण ते कचऱ्यामध्ये टाकतो, ते कचऱ्यामध्ये न टाकता खाली बॉटल घेणे व त्यामध्ये ठोकून ठोकून ठासून ठासून छोट्या छोट्या पुंगळ्या करून त्यामध्ये घालणे व वरून ठासून भरणे, यामुळे ती बॉटल अत्यंत हेवी, टफ, कडक बनते व त्यापासून आपण अनेक अशा वस्तू बनवू शकतो. गज किंवा घरगुती वापर करण्यातला एक लंबा पेचकस घेऊन आपण या बॉटलमध्ये हे प्लॅस्टिक पूर्णपणे आतमध्ये घालतो व ही बॅग पॅक करतो. प्लॅस्टिक जर कलरफुल असेल तर बॉटल आणखी सुंदर व शोभेची वस्तूही बनते. अशा प्रकारे यामध्ये प्लॅस्टिक घालत राहणे, असं जवळपास यामध्ये अर्धा ते एक किलो प्लॅस्टिक यामध्ये आपण घालू शकतो व आपल्या वसुंधरेला यापासून वाचवू शकतो. आज पाच जून दोन हजार पंचवीस आजची पर्यावरणाची थीम जी आहे त्या प्लॅस्टिकपासून मुक्तता याच गोष्टीची आहे. तरी आपण अशा पद्धतीने हे प्लॅस्टिक मोठ्या प्रमाणातलं अत्यंत छोट्या प्रमाणात आणून त्याला यूज आपण रियूज आपण करू शकतो.
याची सुरुवात आपल्याला आपल्या घरापासूनच करणे गरजेचं आहे. नित्यनियमात येणारं प्लॅस्टिक आपण टाळावं. दुधाच्या बॅग असतील त्या आपण कापताना पूर्ण न कापता छोटासाच त्याला एक चर पाडून त्यामधील दूध काढणे किंवा जे आपण खुलं दूध आणतो, शक्यतोवर खुलं दूध आणून ते आपण स्टीलच्या कॅटलीमध्ये किंवा डब्यामध्ये आणावं. त्यामुळे आपण प्लॅस्टिक चा वापर खूप कमी करू व आपल्या स पृथ्वीला या वसुंधरेला वाचवण्याचे नक्कीच आपण काम करू. मी सचिन कापुरे, धन्यवाद.